नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. काय माहिती का भावानं बहिण, दाजीला व्हिडिओ टाकायला काय जमा नाहीच राव भावानं बहिण. मस्त आता आज अं, बुधवार, आठ दिवस झालं दाजी घरी होता. तर अं, त्याच्यात अं, आपलं घरचंच काम अं, चालू होतं. तुम्हाला तर अं, तुमच्या पूनमताईच्या आडीवर तर तर प्रत्येक वेळेस तर दाखवलंय तुम्हाला, रोजची रोज दाजी काय करत होता काय नाही हे सगळं तुम्हाला दाखवलंय. तर आज भावानं बहिणं काय आहे, आज बुधवार, आजच्या दिवस दाजीला सुट्टी आहे, उद्याच्याला दाजीला कामाला जायचं आहे. तर अं, आपली सगळी जवळपास घरची कामं झालेत दाजीची, पण आज अं, काय आहे, दाजी बाहेर निघालाय. आता बाहेर कुठं निघालाय तर तुम्हाला व्हिडिओ येईलच, तुमच्या पूनमताईच्या आयडीवर व्हिडिओ येईलच. पण काय झालंय दाजी अं, काय दाजीचं रेग्युलरमध्ये व्हिडिओ येईनाच, तरी प्रयत्न करतोय बरं का, मी व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करतोय दाजी, असं काही नाही आहे. पण अं, घ्या दाजीला समजून. अलीकडं अलीकडं काय झालंय जरा अं, दाजी सोशल मीडियावर जरा सध्याच्याला नाहीच. तर आपला बरेच भाऊ बहीण दाजीला विचारतात की दाजी काय बाबा तुम्ही सोशल मीडिया काय सोडून दिले का का- दिले का काय, काय झालंय काय. आता तुमच्या पूनमताईला सारखं दाजीबद्दल विचारत असता तुम्ही. पण अं, मी अं, आता काय होतं माहिती आहे का भावानं बहिणं, आता तुम्हाला तर माहिती आहे, मी काय सारखं सांगायची मला म्हणजे आवश्यकता नाही. दाजी सध्याच्याला मार्केटला कामाला गुतला आणि चांगलं काम लागलं आहे आपल्याला, असं काय नाही. आणि त्याच्यात मग अं, धावपळ जास्त आणि त्यात घरी असून बी घरी अं, जे आपलं कंपाऊंडचं काम, अं, आपलं छप्पर होतं ते काढलं, त्याचं ते सगळं मुरुम फिरुम सगळं आपलं दारातलं सगळं व्यवस्थित करायचं होतं. म्हणजे भरपूर अशी कामं की दाजीनी पार पाडले हे सात आठ दिवसात. त्यात अं, दीप दिवाळी, आता दिवाळीचं पळापळी, सामान आणायचं हे आण, पोरींना कपडे आमकं तमकं. काल मला बी कपडे आणले अं, तुमच्या पूनमताईनी पोरींना बी कपडे आणले, पण तिला साडी मात्र तिने घेतली नाही. मग कसं काय करायचं भावानं बहिणी? आता काल तर मी तिला म्हणलं होतं बाबा तू साडी घे. अं, आता तिचं काय आहे भावानं माहिती का, परपंचात लय जीव आहे. ते स्वतःला काय स्वतःला म्हणजे असं हे करीत नाही, घेत नाही ज्यादा, पण लेकरा बाळांना नवऱ्याला भरपूर भरपूर असं करते ती. आता तिची तब्येत बी बरोबर नसते तरी बी करते. आता काय करणार दाजी भावानं बहिणं, दाजी दाजीच्या पद्धतीने अं, जेवढं करायचं परपंचासाठी तर तेवढं तर दाजी करतोयच, असं काय नाही. तर आता दाजी निघालाय सासरवाडीला. सासरवाडीला भावानं बहिणं चला दिवाळी केली, अं, दिवाळी म्हणजे काय शंकरपाळ्या, अं, करंजी, लाडू, चकली, काय बाबा तुमच्या पूनमताईच्या ब म्हणजे जेवढं जमन तिने अं, केलं. आणि बाबा आता कसं आहे बाबा ना मेवणं दोन, अं, परत अं, ही मेवणी, जेवढं होईन तेवढं तर तिच्या पद्धतीने ती सगळ्यांसाठी करते. हे तुम्ही तर काय आहे, पहिल्यापासून बघत आलातच, असं काही नाही आपण. तर सध्याच्याला मी घेऊन चाललोय. आता तुम्हाला याचा व्हिडिओ बी येईन सकाळच्या सकाळ सकाळ. आज लवकर दाजी उठला, तुमच्या पूनमताईला उठवलं, तुमच्या पूनमताईच्या आयडीवर याचा व्हिडिओ बी येईल तुम्हाला, असं काही नाही. आता जसं जसं बघा आता मी जवळपास लांबवर आलेलो आहे, चाळीस पंचेचाळीस किलोमीटर अंतर. मी सकाळी मी सात वाजता निघालो होतो. आता सा तास झाला बरं का, सव्वा तास झाला मी आलेलो निघालेलो. आता जसं जसं मी पुढं पुढं जाईन तसं तसं तर तुम्हाला मी व्हिडिओ बनवून टाकणार आहे. आता मी कुठे आहे तुम्हाला सिद्धटेक गणपती हे तर म्हणजे आपल्या महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे गणपती बाप्पाचं मंदिर सिद्धटेक. तर त्या ठिकाणी मी इथं उभा आहे. असा ह्या पुढून असा रोड जातो गणपती बाप्पाला म्हणजे दर्शन घ्यायसाठी मंदिराकडं, आणि त्या ठिकाणीच मी इथं रस्त्यावर उभा आहे. आता अजून आपल्याला लय लांब जायचं आहे. आता मी पुढे गेल्यानंतर बी तुम्हाला परत मी व्हिडिओ बनवीन की दाजी कुठपर्यंत पोहोच झाला आहे. आता दाजीचं दुसरं बी काम आहे, आता ते झालं पाहिजे. दाजीला परत माघारी यायचं आहे, कारण आपल्याला दाजी का लवकर निघाला की आपल्याला परत माघारी रिटर्न घरी यायचं आहे. आपल्याला अंधार आठ नऊ दहा वाजल्या नाही पाहिजे आणि आपलं लवकरात लवकर तिथून निघायचं आहे, असं दाजीच्या हिशोबाने दाजी निघाला आहे. बरं चला जाऊ आता पुढं कुठपर्यंत दाजी पोच होते. आता अजून तर चाळीस पंचेचाळीस किलोमीटरवर तर दाजी आला इथं. आता बघू पुढचा टप्पा कुठपर्यंत जात आहे दाजी. काय होतं माहिती आहे का, बसून बसून ही दुखत, कुटी कुटी चालवली हे काय, आणखी कुटीवर ही दिवाळीचं जी सा आहे ना ती घेऊन चाललोय दिवाळीचं. चला भावानं बहिण, लांबवर आला दाजी, हाय रोड आला, पर बिगोनच्या पुढं आलोय, बिगोनच्या पुढं. तरी अजून बरंच अंतर जायचंय बरं का आपल्याला. आता जवळपास तीस पस्तीस किलोमीटर आलो आणि या ठिकाणी थांबलो येऊन. काय आहे माहिती का, टायर गरम हवा नाही म्हणून रनिंग काय थोडी दाजी करतोय का, तीस आणि पस्तीस किलोमीटर. मग आता मागाशी चाळीस पंचेचाळीस किलोमीटर अंतर आपण पार केलं आणि त्याच्यानंतर आता परत पस्तीस किलोमीटर अंतर जवळपास आलो आपण. गाड्यांची लाईन लागली, गाड्यांची लाईन. हायवे रोड आहे बिग वन इंदापूर, तसाच खाली जातो. अहो का दाखवतो इकडून दिसतंय का? तर आपल्याला मला वाटतं इथंच साडेनऊ वाजलेत बरं का. तास परत लागला ना आपल्याला इथे याला, एक तास. बघा गाड्यांची लाईन आहे बघा. जवळपास आपण दोन अडीच तास झालं ना निघालेलो. आता गडीभर मध्ये मध्ये दाजी थांबतोय दहा वीस मिनिटं, त्याच्यामुळं आपला टाइम जाणारच ना. हा आता बघू, आता आपण निघाल्यापासून दुसऱ्या वेळेस इथं आपण ह्या ठिकाणी थांबलोय. आता आपण काय कुठं थांबणार नाही. हो का, समोरच्या कॅमेरा दाखवेन तुम्हाला. बिग वनच्या पार पुढं आलो आपण. बघा गाड्या, लय रोड वाहतोय हो, सोपा रोड वाहतोय का? काय काय माहिती का भावांना बहिण, दाजाला बी वाटतंय टू व्हीलरवर प्रवास करायचा सोपा नाही. खोटं नाही सांगू तुम्हाला, सोपं नाही टू व्हीलरवर प्रवास करायचा. अहो चार चाकी गाडी घेतली ना माणूस, बघा आता ती गाडी, चार चाकी गाडी दाबात जाणार, दाबात आपण जाणार का नाही राव बाबा ना बहिण? हा पण होती गाडी आपल्याकडे चांदरा, पण काय ती जरा रिपासिंग गाडी होती ना, वय होऊन गेलं होतं त्या गाडीचं, त्याच्यामुळे इकली ना आपण गाडी ती, नाही तर इकली नसती दाजीनी गाडी, पण नाही झाला ना आपल्याला इकायला त्याला. काय पळत आहेत गाड्या, काय दाजी नुसतं आपला चार चाक्या गाड्यांकडे पळतोय, असं फक्त बघायचं काम करायचं, दुसरं नाही डोकं चालवायचं. असं झालंय बघा दाजीचं. काय बघून गाड्या खालीवर खालीवर जीव होतोय ना राव. दाजीला वाटतंय चारचाकी गाडी असावा, सुम मध्ये चालावा, हा पण काय करावं आता.
चला गडीभर थांबलोय, पाणी फिनी पिणार आता या ठिकाणी. आणि आता डायरेक्ट तुम्हाला सांगतो, हो तुम देणारच नाही रे बाबा म्हणे सांगायचं. येताना आपल्याला झाड आणायच्यात. आता त्या नर्सरी परी पशी थांबतो बरं का गडीभर, तुम्हाला दाखवतो. लय झाड, लय प्रकारची झाड. एक तुम्हाला लय तर लय नाही, जे आता नाही थांबणार तिथं बरं का, पाच मिनिटं लय तर लय त्या ठिकाणी थांबणार आहे मी. आतापर्यंत जेवढी आपण झाड आणली ना तेवढी इथून आपण नेलेली झाड आहेत आणि एक बी फेल नाही झाड गेलेलं, सगळी झाड बारी. दोन मिनिटं बरं का भावानं बहिण फोन येतोय दाजीला. चला आलो, जवळपास आलो, जवळपास आलोय. तर भावानं बहिण आता हे काय बारके रोडला लय तर लय आता वीस किलोमीटर रनिंग राहिलेली आहे. ह्या इकडे दिसते का डोंगराव तुम्हाला कंपन्या दिसतात इकडे. इकडचा भाग कसा आहे सगळा, म्हणजे इकडं द्राक्षे, डाळिंब, आता ही काय द्राक्षाची बाग आहे इकडं समोर. आता लय तर लय भावांना बहीण कसं आहे, अर्धा तासात आपण जाणारच. आणि त्यात तर तुम्हाला मी सांगितलंय सकाळी सातला मी घरून निघालो होतो. आणि त्याच्यात जर म्हणजे कसं एकटं असल्यावर काय नाही वाटत हो, म्हणजे यायला काय वाटत नाही. पण जर तुमची पूनमताई संघ असली ना मग लय दमादमाने. आणि त्यात रस्ता आता तुम्हाला सांगतो, खेड बसून पुढं निघालो ना सगळा हवे रोड आहे आणि सगळा जवळपास सगळाच चांगला रोड झालेला आहे, त्याच्यामुळं काय वाटत नाही ना रनिंगचं. पण तिथून मागचा रोड आहे ना लय हे खड्डन खुड्डन तीन आणि दोन माणसाला मग लय तकलीफ होती, लय म्हणजे लय तकलीफ होती. पण काय करता भावांना बहीण, आता तुम्हाला तर माहिती आहे सासरवाडीला यायचं म्हणजे दाजीनी केली एकतर लांबची सासरवाडी. हा लांब म्हणजे काय सोपं लांब आहे का? आता तुम्हाला सांगतो, आता दहा वाजल्यात तिथपर्यंत जाऊ सर आपल्याला साडे दहा वाजत्यान. आता जी मेन महत्त्वाचं काम आहे ती त्याला किती वाजत्यान दाजीला तिथं ती काय सांगता येत नाही. आणि ती बी होतंय का नाही काम, जर होत असलं तर भरपूर टाईम लागणार, आणि जर नसलं होत तर दाजी आता कसं आहे, दिवाळी ही आपलं जी तुमच्या पूनमताईने दिलंय ही द्यायचं आपलं त्यांना, आपलं थांबायचं गडीभर आणि आपलं निघायचं घरच्या मार्गाने. मग काय आता दा बावन्न बहीण अजून काय सकाळी मी फक्त काय तुम्हाला फक्त एक लाडू खाल्लेला आहे, तुमच्या पूनमताईचा व्हिडिओ येईन तुम्हाला आला बी असन, त्याच्यात फक्त एक लाडू खाल्लेला आहे, अजून काय जेवण फेवण काय खाल्लेलं नाही, काहीच नाही. येता येता आलं तर डोक्यात बरं का, म्हणलं बिग वन मध्ये म्हणा नाही तर इकडं मागं म्हणा, मस्त हॉटेल दिसायची.
हॉटेल दिसायचे, वाटायचं की बाबा एक दोन वडापाव खावा, जरा पोटात जरा बरं पडन, म्हणजे जरा बरं वाटन. पण अं, काय भावानं बहीण माहिती का, असं वाटतं की जर समजा अं, थांबलं आता हॉटेलमध्ये थांबायचं म्हणलं गेला अर्धा तास, हं? मग त्याच्यामुळं आपल्याला रस्ता जेवढा उरकन तेवढं दाजीनी अं, म- प्रयत्न केला आहे रस्ता उरकायचा आपला, म्हणजे आपल्याला लवकरात लवकर तिथं पोचायचं आहे, आपलं काम करून आपल्याला माघारी जायचं आहे. लय आधार नाही पडला पाहिजे आणि लांबचा रूट आहे ह्यो. आता दुसरी गाडी बी आणली आपली, दुसरी डिलक्स गाडी आणली असती, पण तिचा टायर जरा कसा आहे गेलेला आहे. एवढ्या लांबच्या रनिंगला ते टायर दमदार नाही ना. आता दिवाळीचा भरपूर खर्च झाला आहे आणि मग त्याच्यामुळं काय झालं भावानं बहिणं, टायर टाकला नाही दाजीने. आता काय माहिती आहे भावानं बहिणं, जर तिथं गेल्यानंतर तुम्हाला जर अं, दाजीला व्हिडिओ ब बनवता आला तर मग मी शंभर टक्केच व्हिडिओ बनवणार बरं का त्या ठिकाणी. तसं नक्की नाही सांगू शकत. आणि त्याच्यात तुम्हाला तर माहिती आहे दाजीचं काय व्हिडिओ म्हणजे असं रेग्युलरमध्ये येत नाहीत पहिल्यासारखं. तरी बी मी आता तुम्हाला सांगतो, सासरवडीला चाललोय म्हणल्यानंतर मग अं, चला आवराजून भाऊ बहीण तर आपले वाट बघणार व्हिडिओची, म्हणून तर मग भावानं बहिणीनं काय केले, येता येता म्हणलं अं, चला अं, तिथून निघून अं, म्हणजे घरापासून निघल्यापासून दाजी कुठपर्यंत आलाय, कुठपर्यंत पोच झालाय, पोचला का नाही, किती वेळ लागणार आहे, काय आहे, सगळं दाजीने म्हणजे आतापर्यंत मी तुम्हाला व्हिडिओ बनवून अं, टाकणार आहे. तर चला भावानं पण आता न वेळ हे करता आपलं म, निघावं आपलं, आहे का नाही.